अपघाताचा थरार, भरधाव बस आणि कंटेनरची समोरासमोर धडक, दोन्ही वाहनांचा चुराडा, प्रवाशांनी भरलेल्या ट्रॅव्हल्सला भरधाव ट्रकची धडक, वाहनांचा झाला चक्काचूर. यवतमाळमध्ये भीषण अपघात. यवतमाळ जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत मुंबईच्या दिशेने प्रवासी घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्स आणि कंटेनरची भीषण धडक झाल्याची घटना घडली आहे. ही घटना इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांच्या पुढच्या भागाचा चेंदामेंदा झाला होता. महागाव ते पुसद दरम्यान सायंकाळी ही घटना घडली होती. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण 7 प्रवासी जखमी झाले आहेत. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळच्या पुसद मार्गे एक ट्रॅव्हल्स बस मुंबईच्या दिशेने जात होती. या बसमध्ये अनेक प्रवासी बसले होते. ही बस जात असताना समोरून भरधाव येणाऱ्या कंटेनरने ट्रॅव्हल्सला समोरासमोर धडक दिल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोन्ही वाहनांचा समोरील भागाचा चेंदामेंदा झाला होता. महागाव ते पुसद दरम्यान सायंकाळी ही घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ बसमधील नागरिकांना बाहेर काढण्यात आले होते. या अपघातात सध्या तरी कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आली नाही, पण अपघातात 7 प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. या जखमींना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तसेच त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये दोन्ही वाहनातील चालक आणि प्रवासी असे 7 जण आहेत. या 7 प्रवाशांची नावं अद्याप समोर आली नाहीयेत. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी लोक दाखल झाले होते. त्यासोबतच या अपघातानंतर महागाव ते पुसद दरम्यान एकच गर्दी जमली होती. तसेच या अपघाताप्रकरणी पोलिसांनी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तसेच या अपघाताने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावरून वाहनं हटवली आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.